नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता सर्व वाहन मालकांनी आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. जर तुमचं वाहन वेळेत पासिंग केलं नाही तर लवकरच प्रतिदिन 50 रुपये प्रमाणे दंडाची तरतुदीचा कायदा हा लागू होणार आहे. पूर्वी जरा स्थगिती दिलेली होती सदनात आणि आता नवीन सरकार आलं की हा निर्णय होईल. व न्यायालयाचाच हा निर्णय होता आणि कायद्याच्या काही तरतुदीमुळून थोड्या दिवसासाठी सवलत देता येते, परंतु आता न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी ही चालू होईल. त्याच्यामुळं प्रत्येक वाहन मालकाची बी जबाबदारी आहे आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्यायची आणि जर तुम्ही वेळेत पासिंग केलं नाही तर मग तो तुम्हाला दंड भरावा लागेल. हे मात्र प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घ्या. फिटनेस नूतनीकरण करा. आता जर फिटनेस नूतनीकरण केलं तर तुम्हाला आता RTOला जावं लागत नाही की ऑनलाईनद्वारे तुम्ही वाहनाची अपॉइंटमेंट घ्या, पासिंगची अपॉइंटमेंट, आणि ज्या दिवशी तुम्हाला ट्रॅकवरती टायमिंग मिळालेला आहे त्या टायमाला आपली गाडी व्यवस्थित बनवून वाहनाचे सर्व पेपरच्या छायांकित प्रती घेऊन RTOच्या ट्रॅकवरती जा, गाडी पासिंग करा. त्यानंतर फिटनेससाठी तुम्हाला आता इकडं तिकडं काहीही जाण्याची गरज नाही. ऑनलाईनच तुम्ही ते फिटनेस काढून घ्यायचं आहे. ते QR कोडवालं फिटनेस आहे, म्हणजे तुमचे संपूर्ण पैसे हे वाचणार आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा की ऑनलाईनला संपूर्ण फाईन हे जुडलेले आहेत, म्हणजे तुमची PUC जुडलेले आहे, इन्शुरन्स जुडलेले आहे. आता लवकरच रिक्षाचे मीटर बी ऑनलाईनला जुडणार आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला हवालदारांना फोटो जर काढला एखादा तर तुम्हाला ते सर्व फाईन जुडले जातात. हे मात्र कुणीही विसरू नका. आपले दंड जर वाचवायचे असतील, हवालदारानं जरी फोटो काढला तरी आपले पेपर जर अपडेट असतील तर खाली तुम्हाला कुठला तरी नो पार्किंग वगैरे असा एखादा फाईन येतो, म्हणजे 400-500 रुपयाचा फाईन येतो. पण प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा की जेणेकरून आपणाला ऑनलाईनचे दंड हे कमी येतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.